नमस्कार मंडळी, मी निकिता शिंदे my mahanagar manini मध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. सध्या गणपती बाप्पाची तयारी ही सगळीकडे जोरदार सुरू आहे. तुम्हालाही गणपती बाप्पासाठी छान छान डेकोरेशनच्या फुलांच्या माळा, तोरण, लटकन हवे असतील तर मी तुम्हाला एक ठिकाण सुचवणार आहे. मी आहे सहेली एंटरप्राइजेसमध्ये. तर एक्झॅक्ट लोकेशन सांगायचं झालं तर करी रोड आणि चिंचपोकळीला तुम्ही आला तर अगदी स्टेशनपासून दहा मिनिटांच्या अंतरावर तुम्हाला लालबाग चिवडा गल्लीच्या इथे यायचं आहे. तिथेच तुम्हाला सहेली एंटरप्राइजेस असं एक मोठं शॉप दिसेल. तिथे तुम्हाला गणपती बाप्पासाठी अगदी रिझनेबल प्राइसमध्ये तोरण, फुलांच्या माळा पाहायला मिळतील. तर आपण आतमध्ये जाऊन बघूया ह्याची प्राइस रेंज आणि कोणत्या कोणत्या व्हरायटीमध्ये आपल्याला माळा पाहायला मिळणार आहेत. चला. नमस्कार काका, तुमचं my mahanagar manini मध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
आपल्या प्रेक्षकांना सांगा की इथे डेकोरेशनसाठी वेगवेगळ्या फुलांच्या माळा आहेत, त्याची प्राइस रेंज वगैरे काय असणार आहे आणि कोणत्या कोणत्या व्हरायटी पाहायला मिळणार आहे.
आमच्याकडे कमीत कमी तुम्हाला पंचवीस तीस रुपयाची माळा भेटणार.
हो.
याच्यामध्ये तुम्हाला बघा सातीन पट्टीमध्ये मिरर लावलेले आहे ना, गोंड्याचे पाहिजे गोंड्याचे भेटणार.
हम्म, हम्म. हम्म.
त्याच्यापेक्षा कमी पंचवीस पासून पूर्ण रेंज लावलेली आहे. आपण बघू शकता प्लास्टिक याच्यामध्ये फ्लॉवर मध्ये तुम्हाला आयटम भेटणार.
अच्छा.
हे सर्व टोटली वॉशेबल आयटम आहे.
ओके. हम्म, हम्म.
हे तुम्ही नेहमी वापरू शकता. गणपतीसाठी वापरायचं, पुढे नवरात्री येते, दिवाळी येते, त्या तुमचे लग्न प्रसंग असेल तरी सुद्धा आपण हे सर्व वापरू वापरू शकता.
हां.
हे हे बघत आहे तुम्हाला क्रिस्टल आहे ना, क्रिस्टल सत्तर ऐंशी शंभर पासून येणार तुम्हाला. वेगवेगळ्या टाईपची व्हरायटी आहे.
अच्छा, ओके.
हे क्रिस्टल मध्ये येणार सत्तर पासून शंभर पर्यंत आहे.
ह्याची प्राइस रेंज काय असेल?
सहा फूट पाच फूट माळा आहे.
अच्छा, म्हणजे इथे सुरुवात म्हणजे फुलांच्या माळांची सुरुवात किती रुपयांपासून आहे?
पंचवीस रुपयापासून स्टार्ट आहे, सुरुवात आहे.
पंचवीस पासून सुरुवात आहे. ओके.
मग आपण बघू शकतो जसं पाहिजे तुम्ही त्याप्रमाणे व्हरायटी वेगवेगळ्या टाईपची व्हरायटी बघू शकतात.
अच्छा, हां.
जसं घेईल तसं तुम्ही येणार.
ह्याची काय प्राइस रेंज असणार आहे साधारण?
हे शंभर दीडशे सौ दीडशे सिंगल एक पर पीस रेट द्या त्याचे.
मग हे जोडीमध्ये? ओके, पर पीसचा. हां, इथे तुम्ही बघू शकता खूप सुंदर सुंदर व्हरायटी असलेले फुलांच्या माळा आहेत, आर्टिफिशियल फुलं आहेत.
हा
इथे बघू शकता अगदी वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. इथे तुम्हाला झेंडूचं हवं असेल ते सुद्धा तुम्हाला मिळून जाईल.
हे पण हे फक्त दीडशे रुपयाला येणार पूर्ण माल तुमच्या याच्यामध्ये.
अच्छा,
सहा फूटची लांबी येणार, पूर्ण वॉशेबल आहे.
हे पण वॉशेबल आहे. अच्छा,
जसं येणार तुम्ही पाणी काढून घ्या, तर आहे तसे राहणार ते.
आणि ही इथली
सर्व रेटच दोनशे चौदा आहे बाई, कापडी वॉशेबल येणार.
हम्म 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 याच्यामध्ये कलर वगैरे पण अवेलेबल आहेत ना, जो हवा असेल तो कलर?
हे बघ, हे सुद्धा दीडशे रुपये येणार. हा, प्रत्येकामध्ये हे पाच सहा कलर पाच सहा कलर अवेलेबल आहे. आणि हे बघ
अच्छा, इथे पाच ते सहा कलर याच्यामध्ये अवेलेबल आहेत.
या प्रत्येकामध्ये ते ज्या झाड पाहिजे झाड तुम्ही बाहेर घ्या, तसं हे सेम आहे ना.
हम्म हम्म.
हे पण दीडशे रुपयालाच आहे झाड माळामध्ये.
अच्छा, ही दीडशेला एक सिंगल माळ आहे, ही जी दीडशेला आहे, खूप सुंदर वाटणार आहे गणपतीच्या डेकोरेशनसाठी. इथे तुम्ही जर सगळीकडे बघितलं तर खूप छान छान व्हरायटी आहे. तुम्हाला हवा तो कलर तुम्ही इथून घेऊ शकताय. इथे पुढे जर बघितलं,
आता हे बघ, हे बघ, हे तुम्ही बघू शकता तुम्ही. हे बघ, गोल्डन वेच्या मध्ये येणार.
वाव, मस्त, खूप छान आहे. ह्याच्यामध्ये पण कलर आहेत ना?
प्रत्येकामध्ये कलर नाही. हे दोनशे रुपयाला येणार. याचे गोल्डन फुल असं पण जास्त वाटतं तुम्हाला.
अच्छा.
हे बघ, हे फ्लोअरचं हे निऑन कलर येणार.
हा हा, भरलेली माळ वाटते. हो. अच्छा. हा, ह्याची प्राइस?
ह्याची किंमत तुम्हाला फक्त दीडशे रुपयाला येणार.
अच्छा, इथे बघू शकता, इथे वेगवेगळ्या सगळ्या रंगांची फुलं आहेत. ह्याची प्राइस आहे दीडशे रुपये. खूप छान छान व्हरायटी आहेत. अगदी रिझनेबल प्राइसमध्ये तुम्हाला हवे असतील तर तुम्ही इथे नक्की येऊ शकता. इथे अगदी हव्या त्या कलरमध्ये तुम्हाला डेकोरेशनच्या फुलांच्या माळा दिसतील. वाव, खूप सुंदर आहे. इथे जर आपण बघितलं तर इतके सुंदर लटकन दिसतात. काका, ह्याचं प्राइस रेंज वगैरे काय असणार आहे?
हे बघ, हे लटकनमध्ये घेतलं तुम्हाला हे चाळीस रुपये पन्नास पासून येणार.
अच्छा.
हे पन्नास रुपयाला येणार. हे घेतलं तुम्ही शंभर दीडशेला येणार. प्रत्येक याला छोटे लहान मोठे तुम्हाला लटकन भेटायचे. मिडियम साईज लटकन घेतलं शंभर पासून स्टार्ट होऊन येणार.
हम्म हम्म हम्म.
हे तुम्ही बघू शकता, वेल्वेट कलर मध्ये येणार टोटली. हे पाहिलं तर तुम्ही गणपती पुढे दोन लावून सोडून दिले तर तुमचे एकदम भरचक होऊन जाणार ते याच्यावर.
अच्छा.
पाच पाच असं येणार.
हो, मस्त.
याच्या मोठी पाहिजे तर मोठी साईज पण मिळणार याच्यापेक्षा.
अच्छा, ह्याच्यामध्ये मोठी साईज पण आहे का?
हा, हे प्रत्येकामध्ये तुम्हाला सहा सहा कलर भेटेल.
हम्म.
जसं काही वेल्वेटचे आहे, हे सुद्धा वेल्वेटमध्ये घंटी टाईपमध्ये येणार, हे गोंड्यामध्ये येणार.
हा.
हे सर्व वेगळ्या तुम्हाला एकामध्ये सहा सहा आठ आठ कलर भेटेल तुम्हाला प्रत्येकामध्ये.
वा, अच्छा, म्हणजे सहा ते आठ कलर इथे अवेलेबल आहेत.
हो, एक एक एकच डिझाईन मध्ये, ही वेगळ्या डिझाईन मध्ये, ह्या वेगळ्या डिझाईन मध्ये, त्या वेगळ्या डिझाईन मध्ये.
ओके, सिंगलचे. ह्याची सिंगलची प्राइस रेंज काय?
शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहे.
अच्छा, शंभर रुपयांपासून सुरुवात आहे. इथे बघू शकता तुम्ही, तुम्हाला हव्या त्या कलरमध्ये तुम्हाला मिळून जाईल.
हे आता आपण तिकडे बघितले, तुम्हाला दाखवलं पंच मी पंचवीस रुपयापासून ते शंभर पर्यंत, दीडशे पासून व्हरायटी बघितलं. आता हे त्याची थोडी भारी घेता भारी ना, हे दोनशे रुपयाला येणार. हे पुरं मोगऱ्याची कळी आहे त्याच्यामध्ये आणि वेगवेगळ्या टाईपचे फुलचे कलर्स भेटतात.
अच्छा.
हे याच्यात सुद्धा बघू शकता, पाच सहा कलर प्रत्येकामध्ये येणार.
हम्म हम्म. अच्छा.
हे दोनशे अडीचशे घेईल तसं तुम्ही त्याप्रमाणे व्हेरायटीज येणार
वाव, इथे बघू शकता खूप सुंदर माळ आहे. तुम्हाला हव्या त्या कलरमध्ये घेऊ शकता आणि हे सगळं वॉशेबल आहे. म्हणजे तुम्ही किती वर्ष अंदाजे?
टोटली. अरे दोन तीन वर्ष वापरा ना तुम्ही कंटाळणार पण हे खराब नाही होणार.
हा, दोन तीन वर्ष तुम्ही आरामात हे वापरू शकता. हो, खूप सुंदर माळ आहेत.
<laughs>
खूप वेगवेगळे कलर अवेलेबल आहेत इथे.
हे बा, आता हे सुद्धा बघू, हे कापडीमध्ये येणार, वेगवेगळ्या कापडीमध्ये येणार.
अच्छा.
हे दोनशे पंचवीस रुपयाला येणार.
अच्छा, हे बघा, हे दोनशे पंचवीस रुपयाला. याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर आहेत.
कलर आहे, पाच सहा कलर भेटणार.
तुम्हाला त्याच्यामध्ये असं व्हाईट कलरचं असं मोगऱ्यासारखं हवं असेल ते सुद्धा तुम्हाला अगदी रिअलिस्टिक असं वाटतायत, पण ही सगळी आर्टिफिशियल फ्लॉवर्स आहेत.
व्हाईट पाय मोगरा पाय गोंडा पाय गोंडा पण भेटेल, मग मोगरा तुम्हाला भेटेल आर्टिफिशियल आहे. हे बा, एक कमळ गोयाचे म्हणा, रोज मध्ये आहे ना, गुलाबाचे मध्ये तो पाय त्याचा कलर आहे ना बाहेर पण सेम मॅडम तुम्हाला बोला ते अडीचशे रुपये.
हे सगळं रोजचे आहेत. हम्म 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 हम्म. ह्याची ह्याची प्राइस रेंज काय सिंगलची? अडीचशे रुपये. अच्छा, अडीचशे रुपये ही फुलांची माळ आहे. ह्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही, रोज आहे, कमळ आहे, खूप सुंदर सुंदर.
हे तो पण ही कळी आहे ना, कळी म्हणजे आपण वेल टप्स होतो, वेल वेल्स आहे ना याच्यामध्ये, रोजची वेल,
हा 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 हा. हो, मस्त. हे बघा, हे जे फ्लॉवर तुम्ही बघितलं हे वेल्वेटचं आहे आणि हे सुद्धा धुतलं तरी काही होणार नाहीये त्याला.
काही प्रॉब्लेम नाही येणार.
अगदी दोन तीन वर्ष आरामात वापरू शकताय. बघा, खूप सुंदर आहे. ह्याच्यामध्ये हवा तो कलर वगैरे तुम्हाला मिळून जाईल.
सगळीकडे हे बघा, हे तुम्ही बघू शकता. हे बघा, हे सूर्यमुखी फुल वेलीमध्ये, हे आपण कुठेही लावू शकतो.
हा
तुम्ही पेलर असेल त्याच्यावर लपवू शकता, नुसतं असं सोडून पण शकता, जसं पाहिजे तसं तुम्ही तुमची युटिलाइज करू शकता.
हा हा. हम्म हम्म.
कसं की तुमच्या आर्टप्रमाणे हे वापरू शकता ते.
येस.
आता हे बघा, एकदम वेल्वेटमध्ये येणार.
हम्म खूप सुंदर. इथे बघू शकताय तुम्ही, खूप सुंदर माळ आहे. याच्यामध्ये पण हा रेडच कलर आहे का फक्त?
हो, ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये रेड कलरचा आणि दुसरा पर्पल टाईप आहे ना.
ओके. हां हां.
आता आपण मगाशी दाखवतो, पण त्याच्या इथे ही एक गोल्डनची येणार, ही गोल्डन पाहणार पूर्ण
हम्म हम्म. अच्छा, कोणाला प्लेन, ह्याच्यामध्ये सिल्वर पण आहे का?
सिल्वर गोल्डन दोन्ही येतात.
अच्छा, ह्याच्यामध्ये सिल्वर गोल्डन प्लेन मध्ये तुम्हाला हवं असेल तेही तुम्हाला मिळून जाईल. हे बघा, हा बघा, एकशे पंचवीस रुपयाला ही माळ आहे.
हे फक्त एकशे पंचवीस रुपयाला येणार.
खूप सुंदर वाटते. हे बघा.
आणि हे हे आता हे येणार मग भारीमध्ये घेतं, भारीमध्ये ना दाखवतो तुम्हाला साटिनची, साटिनची कपड्यामध्ये येणार.
हा, हम्म हम्म. सुंदर.
त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला पाहिजे गोंडा बरोबर भेटेल, हे बा असं लटकनमध्ये लटकनमध्ये बा हे सुद्धा येणार.
हे बघ इथे लटकन, हे लटकन आहेत का वेगळ्या प्रकारचे?
हो, हे वेगळे टाईपचे ड्रीम लटकन बोलतो त्याला.
ह्याच्याबद्दल काय सांगाल? ह्याची प्राइस?
हे ड्रीम लटकन बोलतात की आपलं कोणतं ड्रीम असतं, ड्रीम ड्रीमचे होतं ते त्या लटकन हे रिंग मध्ये येणार.
हा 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 हा.
हे लटकन बोलतो याला, म्हणजे फॅन्सी लटकन आहे हे.
हा हा. हम्म हम्म.
तुम्हाला दीडशे रुपयापासून स्टार्टिंग याच्यामध्ये.
याच्यामध्ये ते वेगळे कलरवाले पण अवेलेबल आहेत.
कलर तुम्हाला कापडी पाहिजे कापडी सुद्धा येणार, कलर पाहिजे कलर पण येतात.
अच्छा, ओके. हम्म हम्म.
म्हणजे वेगवेगळ्या टाईपची व्हरायटी आहे, ते सुद्धा अवेलेबल आहे.
म्हणजे ह्याच्यामध्ये कापडाचं हवं असेल ते सुद्धा इथे मिळणार.
बघू शकता तुम्ही वरती ते.
अच्छा, याची सिंगलची प्राइस रेंज काय असणार आहे?
हे दोनशे अडीचशे दीडशे पासून स्टार्टिंग याच्यामध्ये.
अच्छा, दीडशे पासून सुरुवात आहे ह्याची.
हा,
ह्याची दीडशे पासून सुरुवात आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला इथे कापडाचं हवं असेल ते सुद्धा तुम्हाला इथे मिळेल. हे बघा, खूप सुंदर आहे हे लटकन.
गोल्डन बघा. त्याच्यामध्ये तुम्ही पाहिजे लूज फुलं पाहिजे, लूज फ्लावर पण सुद्धा आमच्याकडे भेटत. तुम्हाला पाहिजे तसं त्या वेगवेगळ्या टाईपचे डिझाईनचे बघू शकता इकडे बघा.
इथे सिंगल असं फ्लॉवर हवं असेल ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला जर घरी स्वतःला माळा बनवायच्या असतील तर हे बघा, ह्याच्यामध्ये वेगवेगळे फ्लॉवर्सचे प्रकार तुम्हाला इथे बघायला मिळतील. ह्याची काय प्राइस रेंज असणार आहे? हे किती फुलं?
पन्नास रुपये डझन पासून आहे,
अच्छा, पन्नास रुपये डझन.
पन्नास आहे, शंभर आहे, सव्वाशे घेईल तसं आहे ना तुम्ही त्याच्यावर.
पन्नास रुपये डझनला ही फुलं आहे. तुम्हाला हवी असतील तर तुम्ही वेगवेगळ्या कलरची इथे घेऊ शकता. तुम्हाला स्वतःला माळा बनवायच्या असतील तर हे बघा, खूप सुंदर आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या व्हरायटी आहेत इथे फ्लॉवर्समध्ये. गुलाब सुद्धा आहे इथे पिंक कलरचं, रेड कलरचं गुलाब आहे.
सर्व मिक्स आहे, पन्नास वाले शंभर वाले सर्व थोडं मिक्स मध्ये भेटणार तुम्हाला.
अच्छा, हा हा. इथे जर बघितलं इथे कमळ सुद्धा आहे.
कोमा पेपरमध्ये कागदी कमाल आहे बघा.
अच्छा, हे कागदी कमळ आहे. खूप सुंदर वाटतंय बघा. तुम्हाला घरी स्वतःला डेकोरेशनच्या फुलांच्या माळा खूप सुंदर बनवायच्या असतील तर तुम्ही इथून सुट्टी फुलं देखील घेऊ शकताय.
म्हणजे आता बा आपल्या बापाला बनवायचं, मागचे तुम्हाला डेकोरेशन करायचं काय नाही करायचं जास्त काय म्हणजे भाई एक नवीन आयटम आलाय, हे डायरेक्ट असं खोलून टाका, हे घ्या,
हम्म हम्म हम्म. वाव, कमाल, खूप सुंदर.
हे बा हे दोन मीटर बाय चादरवर ठेवता त्याच्याकडे हे ठेवतं आणि एकदम नॅचरल लुक पडणार आहे तुम्हाला.
म्हणजे काही जण असे टेबलवर चादर वगैरे टाकतात, त्याऐवजी हे टाकायचं. अच्छा, हो हो, खूप मस्त आहे. हे पण वॉशेबल आहे.
वॉशेबल वॉशेबल आहे ना, ह्याच्यात तुम्ही लाईट सुद्धा लावू शकतात.
ह्याची साईज वगैरे किती आहे की?
दोन मीटर बाय एक मीटर, मग सव्वा तीन फूट बाय साडेसहा फूट.
अच्छा. अच्छा, हा हा.
हे बा हे बा या टाईप वेगवेगळ्या टाईपची व्हेरायटी भेटेल.
याच्यामध्ये पण कलर आहेत का?
हे बा हे असं तुम्हाला ग्रीन पाहिजे ग्रीन येईल.
वेगवेगळ्या व्हरायटी आहेत का ह्याच्यामध्ये? हे बॅकड्रॉपला पण लावू शकतो ना?
हे बॅकड्रॉप करा तुम्ही वरती लावून शकता, जसं बापाच्या मागे पाहिजे असं उभे आडवं कसे लावून शकता तुम्ही.
हम्म हम्म. हा हा हा. खूप मस्त, कमाल.
हे भाई तुम्ही गोल्डन पाहिजे गोल्डन सुद्धा भेटेल.
याच्यामध्ये कलर आहेत ना?
हो, याच्यात गोल्डन कलर आहे दोन्ही.
ग्रीन आणि गोल्डन.
एक
अच्छा, याच्यामध्ये बॅकड्रॉपला गणपती बाप्पासाठी बॅकड्रॉपला तुम्ही लावू शकता. याच्यामध्ये green colour, golden colour available आहे. बघा, खूप सुंदर आहे हे.
सध्या काय गोल्डनची थीम चालू आहे, गोल्डन सर्वांना जास्त आवडतो, बापाला पण ते हिशोबाने जास्त हे करतात.
हा हा. हो हो. हम्म हम्म हम्म. खूप सुंदर.
हे बात एक पाहिजे नवीन एक मॅट आली आहे, हे डायरेक्ट ग्रास मॅट बोलतो याला. हे दोन मीटर बाय एक मीटर कापून रेडीमेड येते ते गेल्याच दोन मीटर बाय एक मीटर बघू शकता आपण.
अच्छा, दोन मीटरची आहे का? अच्छा, वाव, खूप सुंदर.
हे बघा, हे डायरेक्ट नॅचरल ग्रास लुक आहे ना तुम्हाला,
हम्म. हो, अगदी नॅचरल आहे हे. इथे बघू शकताय तुम्ही, खूप सुंदर आहे. हे सुद्धा वॉशेबल आहे पूर्ण.
टोटली वॉशेबल आहे. हे पहा, आता तुम्ही फ्लावर घेतलाय तर सर मी तुम्हाला दाखवलं तर लांब तोरण दाखवले, तेव्हा हे लडी दाखवले तुम्हाला. हे तुम्ही पाहिलं डायरेक्ट असं स्पंज डायरेक्ट पट्टा येतो, हे हा पूर्ण पट्टा येतो.
अच्छा,
हे तुम्हाला असं डायरेक्ट पाहिजे आपण डायरेक्ट असं बापाच्या इकडे लावू शकतो.
हे सार्वजनिक गणपती बाप्पासाठी वगैरे.
तुम्ही घरसाठी बी होतं, घरसाठी सार्वजनिक तुम्ही पाहिजे तसं बरोबर हे करू शकता तुम्ही.
अच्छा. हां हां हां.
असं पूर्ण पट्टा येतो, तुम्ही पाहिजे तसं फ्लेक्सिबल आहे.
अच्छा, ह्याची प्राइस रेंज काय आहे?
याच्यात हे कमी कमी आठशे हजार पासून स्टार्ट होऊन जातं. तुम्ही आठशे हजार बाराशे पंधराशे अठराशे गेल तसं येणार, वेगवेगळ्या कलरने ते येणार सर्व.
अच्छा, ओके. हां हां. याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर अवेलेबल आहेत ना?
हे बघ, ऑर्ची पाहिजे ऑर्चीचे फुलं येणार, एकदम नॅचरल लुक वाटणार, पण हे आर्टिफिशियल आहे.
हम्म हम्म. हां हां. ओके. हम्म हम्म. खूप सुंदर आहे.
हे डायरेक्ट सापूचे पटून आठशे पासून स्टार्ट होतं, आठशे हजार बाराशे गेल तसं नाही येणार, त्याप्रमाणे येणार सर प्राईस आहे.
ह्याची ह्याची स्टार्टिंग प्राइस आठशे पासून सुरुवात आहे. ओके. अच्छा, जसं घेणार तशी प्राइस रेंज वाढत जाणार.
जसं फ्लावर वाढत तसं ते प्राईस वाढत जातं.
ओके. हां हां हां. ह्याच्यामध्ये पण बघितलं तर वेगवेगळे फ्लॉवर आहेत, वेगवेगळे कलर आहेत.
हे बघा पूर्ण वेलवेट आहे बा, वेलवेट पाहिजे पूर्ण वेलवेटचे काय येणार, पूर्ण वेलवेटचे येणार आहे बा.
हां. हम्म हम्म हम्म.
आणि हे कसं तुम्ही बघू शकता कशी आपण वापरू शकतोय, दाखवतो मी तुम्हाला.
हां.
हे बघा, हे तुम्ही सर असं लावा बापाच्या पुढे, वरती लावा साईडला, फ्लेक्सिबल नाही बघा ना, बॅकड्रॉपला करू शकता, फ्रंटला बी लावू शकता, खाली काही पण लावू शकता तुम्ही.
वाव, कमाल. अच्छा, म्हणजे राऊंड हवं असेल ते सुद्धा असं, म्हणजे मागे बॅकड्रॉपला डेकोरेशनसाठी हवं असेल. वाव, खूप कमाल, खूप सुंदर. हां, इथे आपण बघितलं तर फुलांच्या माळा सुद्धा आहेत आणि तुम्हाला हवे तसे तोरण सुद्धा तुम्ही इथून घेऊ शकताय. वेगवेगळ्या फ्लॉवर्सच्या व्हरायटी इथे पाहायला मिळतात. हे बघा काका, ह्याची प्राइस रेंज काय असेल?
हे कमी कमी शंभर दीडशे पण स्टार्टिंग होणार आहे. तीन फुटी बाबाला शंभर सुरुवात आहे ना, शंभर दीडशे गेले तर मोतीमध्ये येतात तीनशे रुपयाला येणार.
अच्छा, शंभर पासून सुरुवात आहे. अच्छा. हां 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 हां
हे मोती फ्लावरमध्ये आहे ना, हे सर्व वेगळे वेगळे लावून बघू शकता तुम्ही. टोटल इकडे तुम्ही लावणार तर दाराच्या ह्याच्यासाठी आपण लावू शकतो तोरण.
हां हां. अच्छा. वाव, इथे बघू शकता खूप सुंदर सुंदर माळा आहेत, खूप छान तोरण आहे. इथे तुम्हाला पानांचं असं तोरण हवं असेल ते सुद्धा इथे तुम्हाला मिळेल. अगदी रिअल वाटतंय हे, तुम्ही इथे बघितलं तर. बघा, खूप सुंदर आहे, खूप सुंदर वाटतंय. तर आत्ताच आपण पाहिलं की गणपती बाप्पासाठी सुंदर सुंदर डेकोरेशनच्या फुलांच्या माळा तुम्ही इथून घेऊ शकता. अगदी आर्टिफिशियल फुलं आहेत आणि अगदी वॉशेबल आहेत, त्यामुळे तुम्हाला हव्या त्या लेंथमध्ये सुद्धा तुम्ही डेकोरेशनच्या माळा घेऊ शकता. तसंच इथे लटकन सुद्धा अवेलेबल आहेत आणि तोरण सुद्धा आहेत. तुम्हाला अगदी हव्या त्या कलरमध्ये तुम्ही इथून फुलांच्या माळा घेऊ शकताय. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.